Audio Jungle.
Rashtrawadi Congress पक्षाचा सव्वीसवा वर्धापन दिन बालेवाडी पुणे येथे मोठ्या थाटामाटात संपन्न. माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकरांच्या नेतृत्वाखाली नांदेडहून असंख्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची उपस्थिती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सव्वीसवा वर्धापन दिन सोहळा बालेवाडी पुणे येथे मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा भव्य दिव्य सोहळा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांना नवी ऊर्जा देणारा ठरला. नांदेड जिल्ह्याच्या राजकारणातील एक दांडगे अनुभवी राजकीय नेते पुढारी म्हणून ज्यांची घराघरात ओळख आहे ते माजी मंत्री माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्या नेतृत्वाखाली आणि माजी जीप सदस्या डॉक्टर मिनलताई खतगावकरांच्या पुढाकारातून या वर्धापन दिन सोहळ्यासाठी नांदेडहून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असंख्य कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी या सोहळ्यात सहभागी होऊन आनंद व्यक्त केला. शिव शाहू फुले आंबेडकरांनी आपल्याला दिलेला समतेचा मार्ग, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचा पुरोगामी विचार जोपासत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाटचाल करत आहे. या वाटचालीत राज्यातील प्रत्येक कार्यकर्त्यांचा सिंहाचा वाटा असून पक्षाची पुढील वाटचाल अधिक भव्य दिव्य असेल हा विश्वास यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांना वाटला.
Audio Jungle.